Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपलं सगळ्यांचं स्वागत. नोव्हेंबरमध्ये उत्तर भारतात थंडीची सुरुवात झाल्यानंतर तिचा प्रभाव आता महाराष्ट्रातही जाणवू लागलाय. हवेत चांगलाच गारठा जाणवू लागलाय. किमान तापमानाच्या पाऱ्यात बदल होत आहे. राज्याच्या उत्तरेकडील जिल्ह्यांपासून मराठवाड्यापर्यंत पुढील काही दिवसांमध्ये तापमानात लक्षणीय घसरण होईल असा इशारा हवामान विभागाने दिलाय. ईशान्येकडून सतत येणाऱ्या गार हवेमुळे बहुतेक भागात थंडीची चाहूल लागली आहे. मुंबईतही पुढील दोन तीन दिवसांमध्ये तापमानात घट जाणवेल असं वर्तवण्यात आलंय. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार जळगावात गेल्या चार दिवसांपासून हाडं गोठवणारी थंडी पडली आहे. किमान तापमान नऊ ते दहा अंश सेल्सिअसवर नोंदवले जात आहे. परिसरात शनिवारपासून थंडी वाढेल आणि हा प्रवाह सोमवारपर्यंत कायम राहू शकतो असा अंदाज आहे. नाशिक, धुळे तसेच नंदुरबार येथे रविवारीसह सोमवारी अधिक गारवा वाढण्याची चिन्ह दिसत आहेत. उत्तर महाराष्ट्रातील या बदलाचा प्रभाव किनारपट्टीच्या वरच्या भागातही होणार असून पंधरा ते सतरा नोव्हेंबर दरम्यान तापमान सुमारे सतरा अंशपर्यंत घसरू शकेल. शनिवारी जळगावमध्ये राज्यातील सर्वात कमी किमान तापमान नोंदले गेले. सामान्य तापमानाच्या बऱ्याच खाली होते. नाशिकमध्येही सकाळचा पारा दहाच्या आसपास स्थिरावला. वाऱ्यांची दिशा बदलल्याने कोकण किनाऱ्यावरही गारवा वाढताना दिसला. डहाणू येथे सकाळच्या तापमानात ठळक घट दिसून आली. मुंबईत सांताक्रूज आणि कुलाबा या दोन्ही भागात साधारणपणे नेहमीपेक्षा कमी किमान तापमान नोंदवले गेले. काही जिल्ह्यांमध्ये वेगाने तापमान घसरत आहे. गेल्या चोवीस तासात काही जिल्ह्यांमध्ये पाच ते सहा अंशांनी तापमान घसरले. कोकण आणि गोवा डहाणू सतरा पूर्णांक आठ अंश सेल्सिअस, गोवा पणजी वीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस, हर्णै एकवीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस, मुंबई कुलाबा बावीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस, मुंबई सांताक्रूज अठरा अंश सेल्सिअस, रत्नागिरी एकोणीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस, मध्य महाराष्ट्र अहिल्यानगर नऊ पूर्णांक पाच अंश सेल्सिअस, जळगाव आठ पूर्णांक सात अंश सेल्सिअस, जेऊर नऊ सेल्सिअस, कोल्हापूर पंधरा पूर्णांक आठ अंश सेल्सिअस, महाबळेश्वर बारा अंश सेल्सिअस, नाशिक दहा पूर्णांक तीन अंश सेल्सिअस, पुणे अकरा अंश सेल्सिअस, सांगली चौदा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस, सातारा बारा अंश सेल्सिअस, सोलापूर पंधरा पूर्णांक चार अंश सेल्सिअस. दिवसा मात्र ईशान्येकडील थंड प्रवाहाचा परिणाम अजून प्रकर्षाने दिसत नसल्याने अनेक भागात तापमान नेहमीसारखेच राहिले. रत्नागिरीत दुपारी उष्णतेचा पारा चौतीस अंशाच्या पुढे गेला. मुंबईतही दुपारच्या वेळी तेहतीस अंशाच्या आसपास तापमान नोंदले गेले. जळगावात सकाळ थंड असूनही दुपारी तापमान तीस अंशावर पोहोचले. सध्या तरी दिवसाच्या तापमानात मोठ्या चढ उतारांची शक्यता नाही. गेल्या काही दिवसांपासून जाणवणारा हा गारवा मुख्यतः वाऱ्यांच्या दिशेमुळे निर्माण झाला असून आणि त्यामुळे सकाळ रात्री कडाक्याची थंडी आणि दुपारी तुलनेने उष्णता असं मिश्र स्वरूप देशाच्या या भागात काही काळ कायम राहण्याचा अंदाज आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.